नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. माझ्या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण वास्तूचा अभ्यास करतो आणि वास्तूचा अभ्यास करताना वास्तुतज्ञ कसा असला पाहिजे त्याच्या भूमिकेचा आपण सुरुवातीला अभ्यास करतोय. आपण लक्षात घ्या, माणूस जे काही घर बांधतो, फार क्वचित अशी माणसं आहेत की जे आयुष्यामध्ये त्यांच्या उभ्या आयुष्यात एक किंवा दोन किंवा दोनपेक्षा अधिक घर घेतात. मॅक्सिमम जी माणसं आहेत 60, 70, 80% कदाचित त्याचं पर्सेंटेज असू शकतं की जे जीवनात एकदाच घर घेतात आणि आयुष्यभर मग त्याची EMI भरण्यामध्ये आयुष्य घालवतात. एकच घर. घर काय असतं? घर म्हणजे काय? घर म्हणजे चार भिंती, वरती छत, खिडक्या, toilet, bathroom, kitchen, entrance, living room, bedroom, देवघराची खोली, की झालं माझं घर. चार भिंती आणि एक छत याच्यासाठी माणूस आपलं आयुष्य वेचत असतो. पण खरंच घर म्हणजे फक्त चार भिंती असतात का? चार भिंती आहेत का? चार भिंती आणि छत म्हणजे चार भिंती आणि वरती छत याने घर तयार खरंच होतात का? आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून अनेक पद्धतीचे मेसेजेस किंवा हे येतात असतात. फार वर्षापूर्वी एक मेसेज खूप तेव्हा प्रचलित झाला होता आणि प्रत्येकाने आपल्या घरामध्ये तो मेसेज असा लावून ठेवला होता की घर म्हणजे फक्त चार भिंती नाही, घर म्हणजे हे फक्त चार भिंती नाही, घर असावे घरासारखे, नको नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती. म्हणजे नुसतं ते घर चार भिंती आणि वरती छत म्हणजे घर नाही ना, त्या घरातले माणसांच्या बरोबर पण त्या पद्धतीचे संबंध असणं गरजेचं आहे. किंबहुना आमचं लाईफस्टाईल असं झालेलं आहे की सकाळी जे आम्ही घराच्या बाहेर पडतो, मग ते नवरा बायको दोघं पण, ते डायरेक्ट संध्याकाळी घरी येतो. संध्याकाळी घरी आलं, जेवलं की झोपलं आणि सॅटर्डे संडे आलं की उचलल्या बॅग आणि गेले फिरायला. अहो मग ज्या घरासाठी एवढा मी अट्टहास केला, आपलं आयुष्य ज्याचं आता मागचं पण आयुष्य गेल्याने पुढचं आयुष्य पण पैसे कमवण्यात जाणार आणि त्यातले पैसे आपण त्या घरासाठी वापरणार, त्या घराचा उपभोग आम्ही किती घेतो? दिवसभर माणूस घराच्या बाहेर आणि सुट्टीच्या वेळी पिकनिकला. मग घराचा उपभोग कधी घेणार आम्ही?
आजचं जे लाईफस्टाईल आहे, ह्या लाईफस्टाईलमधून आता आपल्याला कदाचित सांगायची गरज येणार आहे येणाऱ्या काळामध्ये की अरे बाबांनो, आता तुमचा स्पीड जरा कमी करा, थोडेसे तुमचे पाय आहे ना घरामध्ये राहू द्या, त्या घराला स्पर्श करा. कारण घर म्हणजे चार भिंती आणि वरती छत नव्हे. घर ही एक सजीव गोष्ट आहे. निसर्गामधील सजीव गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे अनेक, निसर्ग म्हणजेच मुळात सजीव आहे. त्या सजीवांमधला एक भाग म्हणजे आपलं घर. घर हे निर्जीव नाही, ते सजीव आहे, त्याच्यामध्ये चेतना आहे. आणि घर हे नेहमी माणसाबरोबर एनर्जीची देवाणघेवाण करत असतं. घर हे जसं माणसाच्या बरोबर एनर्जीची देवाणघेवाण करतं, तसं हे जे घर सजीव असल्यामुळे ते नेहमी त्या घरातल्या माणसांच्या बरोबर बोलत असतं, संवाद साधत असतं किंवा बोलायचा प्रयत्न करतो, संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो. पण आपण माणूस एवढे बिझी आहोत पैसे कमावण्यामध्ये किंवा इतर काही कामांमध्ये की त्या घरात जे आपल्याला काही संकेत देत असतात ते आपण समजून घेत नाही किंवा आपल्याला समजतच नाही. आणि पुढे ज्या काही घटना घडतात आणि मग आपण डोक्याला हात लावतो, अरे बापरे हे कसं झालं म्हणून. खरं तर घर जे आहे ते लक्षात घ्या, मागच्या पण काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की माणसाच्या जन्मापासूनचे माणसाच्या मृत्यूपर्यंत हे घर नेहमी त्याच्याबरोबर असतं, नेहमी त्याला साथ देत असतं. प्रत्येक घटनेचा साक्षीदार, माणसाच्या जीवनामध्ये घडत असलेल्या प्रत्येक घटनेचा साक्षीदार ही त्याची वास्तू आहे. अशी कुठलीच घटना नाही ज्या घटनेमध्ये वास्तू साक्षीदार नाही. प्रत्येक ठिकाणी वास्तू ही साक्षीदार असते. एवढा माणसाच्या जीवनातला अविभाज्य घटक आहे आपली वास्तू, हे घर. तर ह्या घराबद्दलचा जो जिव्हाळा, प्रेम आपल्याला वाटायला पाहिजे, आपुलकी वाटायला पाहिजे. हे नुसतं काय म्हणतात त्याला, चार भिंती आणि वरती छत नाही, ते सजीव आहे, ते आपल्याशी बोलत असतं. फक्त त्याची भाषा आपल्याला समजत नाही किंवा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. वास्तुशास्त्राच्या क्लासेसमधून आम्ही काय करतो, आपण ह्या घराची भाषा समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि या घराची भाषा एकदा समजली का आपल्याला त्याच्याशी कम्युनिकेट करता येईल. किंबहुना एखाद्याला नाही वास्तुशास्त्र शिकायचं, नो प्रॉब्लेम, पण घराशी एकदा तुम्ही बोलायला लागा. आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये मेड किंवा आपण ज्याला कामवाली बाई म्हणतो की जी येते आपल्या संपूर्ण घरात स्वच्छ करते, भांडी घासते, चपला कपडे धुते, संपूर्ण लादी पुसते. तर ठीक आहे, ती तिचा आजकाल आपल्याकडे वेळ नसल्यामुळे आपण ह्या गोष्टी करतो. पण आठवड्यातून एकदा तरी कमीत कमी आपण सुद्धा हातामध्ये कपडा घ्यावा आणि त्या खराब झालेल्या भिंतीवरनं फिरवावा.
ती जी मायेची ऊब आहे ना, ती मायेची ऊब आपण सुद्धा घराला द्यावी आणि घराकडनं घ्यावी. प्रत्येक वेळी त्या नोकरांकडनंच काम करून घेतलं पाहिजे असं नाही. तुम्ही पण करा, आपण पण करावं. त्या घराच्या भिंतींवर हात फिरवा, स्वच्छ करा भिंती. कधीतरी आपण पण आपले कपडे घाण करा तिथे काम करताना. त्या घराबद्दलची अटॅचमेंट वाढवा, कारण मुळात सगळं आम्ही करतो त्या घरासाठी आणि त्या घराबद्दलची अटॅचमेंटच नाही आमची. जर त्या घराची अटॅचमेंट नाही तर येणाऱ्या घटना ज्या आहेत, जसं मी सांगितलं की वास्तू ही सजीव आहे, ती आपल्याला कम्युनिकेट करत असते आपल्याशी, फक्त आपण करत नाही, त्यामुळे तिची भाषा समजत नाही. तुम्हाला वास्तू शिकायची असेल तर अधिक ही भाषा सोपी पडेल. एखाद्याला वास्तू नसेल शिकायची तर त्यांनी आपल्या घराशी लिटरली आपण जसं माणूस बोलतो ना एखाद्या दुसऱ्या माणसाशी, तसं त्या वास्तूशी बोलायला लागा. ती वास्तू तुमच्याशी बोलायला लागेल आणि पुढे येणाऱ्या चांगल्या वाईट घटनांची ते तुम्हाला संकेत देणार, 100% संकेत देणार. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, 100% संकेत देणार तुम्हाला. माझी वास्तू आपण म्हणतो ना, ह्या वास्तूसाठी आपण अखंड आयुष्य वेचतो ना, मग तिच्याशी कनेक्ट व्हा ना, तिच्याशी संवाद साधा, तिला आपलेपण करा आणि तिच्यावरनं मायेचा हात फिरवा, म्हणजे तिला आपल्या स्वतःच्या हाताने स्वच्छ करा. बघा ती पण तुम्हाला तशाच पद्धतीचं प्रेम देईल. आणि परिणामस्वरूप मला ॲट the end काय म्हणायचं आहे की माणसाच्या जीवनामध्ये येणाऱ्या घटना ज्या आहेत त्यांचे संकेत आपल्याला वास्तू देत असते, शुभ किंवा अशुभ. शुभ आलं तर काय होऊ शकतो, अशुभ आलं तर काय संकेत येते, हे एकदा तुम्हाला समजायला लागलं ना का तुमच्या जीवनातले, आपल्या सगळ्यांच्या जीवनातले 50% प्रॉब्लेम आपण तिथेच सॉल्व्ह करतो. 50% प्रॉब्लेम आपण ते सॉल्व्ह करतो आणि येणाऱ्या जो आपला वेळ आहे किंवा पैसा आहे किंवा मानसिक टेन्शन आहे त्याच्यापासून आपण बाहेर पडतो आणि चांगलं सुदृढ जीवन जगायला आपण लागतो. त्यामुळे ह्या लेक्चरचा जो एक पार्ट आहे त्या लेक्चरच्या माध्यमातून मला तुम्हाला हा संकेत किंवा हा संदेश द्यायचा आहे की आपली वास्तू ही निर्जीव नाहीये, ती सजीव आहे आणि ती सतत आपल्याशी बोलायचा प्रयत्न करत असते. ती वास्तू सतत आपल्याशी कम्युनिकेट करायचा प्रयत्न करत असते. आपण फक्त तिच्याकडे वळून बघत नाही, कम्युनिकेट करायला लागत नाही. तर मी म्हणेन आजपासून आपण आपल्या वास्तूशी लिटरली आपल्या मराठी, हिंदी, इंग्लिश, गुजराती जी काय आपली भाषा असेल त्या भाषेशी आपण राहत असलेल्या वास्तूशी बोलायला लागा. भले ती भाड्याची वास्तू असेल, भले ती चाळीतली वास्तू असेल, भले एखादा बंगला असेल, एखाद्याचा फ्लॅट असेल, काही असेल, त्या वास्तूशी बोलायला लागा आणि काही महिन्यात चमत्कार बघा तुमच्या आयुष्यात काय होतं ते. वास्तू, आपण ज्या वास्तूमध्ये राहतो ना त्या वास्तूशी तुम्ही असे एकरूप व्हा की ती वास्तू आणि तुम्ही हे वेगळे नाहीच आहे. ती वास्तू म्हणजेच मी आणि मी म्हणजेच वास्तू, हा भाग आपल्यामध्ये असला पाहिजे.
हा विचार आपल्यामध्ये असला पाहिजे, तशी वागणूक अशी आपल्यामध्ये असली पाहिजे. अनेकांच्या घरामध्ये आता ट्रेंड आलेले आहेत, दाराच्या पाठी बाहेर लिहिलं जातं की काय म्हणतात त्याला, स्वामी, मी स्वामींच्या घरात राहतो, असं ट्रेंड आलेलं आहे. म्हणजे हे घर स्वामींचं आहे, जे आता मी हे घर स्वामींचं आहे आणि मी स्वामींच्या घरात राहतो. बाहेर पाटी लावणं आणि घराच्या आत राहणं याच्यामध्ये फरक आहे. अनेक वेळा मी सांगतो की गणपतीचे कोणाच्या घरी 1.5 दिवस गणपती असतात, कोणाच्या घरी 5 दिवस गणपती असतात, गौरी असतात एक दिवस. तेव्हा त्या गणपती येण्याच्या अनेक दिवसांपासून एक तर त्याची तयारी चालू असते. माझ्या घरात गणपती येणार आहेत, माझ्या घरात गौरी येणार आहेत, आणि ती लगबग चालू असते. सगळं घर स्वच्छ केलं जातं, टापटीप ठेवलं जातं, अनेक वस्तूंची अदलाबदल होते. आणि गणपती आल्यापासूनचे 1.5 दिवस तुमच्या घरातलं वातावरण बघा. मग ते कोणाच्या घरी 1.5 दिवस असतील, कोणाच्या घरी 5 दिवस असतील, कोणाच्या घरी 10 दिवस असतील, त्या घराचं वातावरण बघा. एवढं प्रसन्न चित्त असतं की त्या घरातून हलू नये असा अगरबत्तीचा वास असतो. सगळे पाहुणे मंडळी असतात, सगळे घरातले लोक एकमेकांशी अतिशय आनंदाने, कोणाचं चुकलं, काय झालं, काय झालं, भाजी खराब झाली, मीठ पडलं नाही पडलं, काही काही त्याचं देणं घेणं नाही. किंबहुना अशा वेळी अन्न हे कितीही साधं असलं तरी पंचपक्वान्न वाटतात. त्या अन्नाचा विशिष्ट वास त्या घरामध्ये दरवळत असतो. आणि ते 1.5 दिवस, ते 5 दिवस, ते 10 दिवस जाऊच नाही असं वाटतं. जे लोक असे घराच्या बाहेर पाटी लिहितात ना, त्यांनी त्यांच्यासाठी, अर्थात आपल्या सगळ्यांसाठी ही गोष्ट की ते जे 1.5 दिवस, 5 दिवस, 10 दिवस जे गणपती करतो ना, ते 365 दिवस आपण आपल्या घरात जगलो पाहिजे. तोच सुगंध, तेच आपलेपण, तेच जेवणावळी आपल्या घरामध्ये राहिल्या पाहिजे, आपल्या घरामध्ये आल्या पाहिजे. तर आपल्या घरातल्या अन्नाला एक विशिष्ट सुवास येईल, आपल्या जगण्याला एक विशिष्ट सुवास येईल. त्यामुळे पाटी लिहितात, मला माहिती नाही त्यांच्या घरातलं आता वातावरण कसं आहे, पण ॲज अ वास्तुतज्ञ म्हणून आपण जेव्हा ह्या वास्तूमध्ये काम करतो किंवा वास्तुशास्त्राच्या फील्डमध्ये काम करतो किंवा मला वास्तुशास्त्र आता मला शिकायचं आहे, तर आपल्याला आपल्या घराशी एकरूप व्हायचंय आणि आठवायचंय की जेव्हा जेव्हा गणपती येतात, मग ते कदाचित आपल्या घरात येत असतील, कदाचित ते दुसऱ्यांच्या घरात येत असतील, आपण नातेवाईकांच्या घरी जातो, तेव्हा जो काही 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा, 10 दिवसाचा जो एक विशिष्ट वातावरण तयार झालेलं असतं, ते वातावरण आपल्याला 365 दिवस आपल्या घरामध्ये तयार करायचे आहे. 365 दिवस.
आणि मग तुमचं लाईफ, आपलं सगळ्यांचं लाईफ कसं चेंज होत आहे ते बघा तुम्ही. त्यामुळे ह्या लेक्चरच्या माध्यमातून मला तुम्हाला सगळ्यांना एक संदेश द्यायचा आहे, ती म्हणजे आपलं घर म्हणजे नुसते चार भिंती आणि वरती छत असं निर्जीव नाही आहे, ते सजीव आहे. ते सतत आपल्याशी कम्युनिकेट करत असतं. त्याच्याशी कम्युनिकेट करायला लागा, लिटरली त्याच्याशी बोलायला लागा. आणि गणपतीचे जे दिवस आहेत, 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, 10 दिवसाचे, तसे 365 दिवस आपल्या घरामध्ये साजरे करा किंवा आपल्या घरामध्ये तशा पद्धतीचे जीवन जगा. मग बघा, जीवन जगण्याला एक वेगळं वळण लागतं आणि जीवन जगण्याचा एक वेगळा आनंद मिळतो आपल्याला. तो आनंद आपण सगळ्यांनी घेऊया आणि वास्तुशास्त्राचा क्लास आपण करूया आणि वास्तुशास्त्र शिकूया आणि संपूर्ण आपण तर आनंदी होऊ, आपण तर सुख होऊच, परंतु असं आनंदी आणि सुखी आपण इतरांना सुद्धा करूया. त्याच्यासाठी नमस्कार आणि धन्यवाद.